दोन हजार पंचवीसमध्ये या तीन राशींच्या लोकांचे नशीब चमकणार. महादेवाच्या कृपेने मिळणार पैसा आणि मानसन्मान. चला तर आपण पाहूया या राशी कोणत्या आहेत. एक, मेष राशी. मेष राशीच्या लोकांसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष आनंदाने भरलेले असेल. यावेळी तुम्हाला आर्थिक लाभाच्या चांगल्या संधी मिळू शकतात. करिअर आणि व्यवसायात प्रगतीची शक्यता आहे. जुन्या अडचणी संपतील. कोर्टाशी संबंधित प्रकरणामध्ये तुम्हाला विजय मिळू शकेल. कुटुंबात सुख शांतीचे वातावरण राहील. भगवान शंकराच्या कृपेने तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल. आता आपण पाहूया दुसरी रास कोणती आहे. दुसरी रास आहे मकर. मकर राशीसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष सर्वच दृष्टीने फायदेशीर ठरणार आहे. भगवान शंकराच्या कृपेने तुम्हाला मोठे यश मिळू शकते. समाजात तुमचा सन्मान वाढेल आणि तुमची संपत्तीही वाढेल. आरोग्य चांगले राहील आणि जीवनात सर्वत्र सुखसुविधा वाढतील. तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून सहकार्य मिळेल. सिंह रास. सिंह राशीच्या लोकांसाठी नवीन वर्ष खूप शुभ राहील. नवीन वर्षात नशीब तुम्हाला साथ देईल. या काळात तुमची प्रलंबित कामे पूर्ण होतील. नोकरीत बढतीच्या संधी मिळतील आणि तुमचा पगारही वाढू शकेल. व्यवसाय करणाऱ्या जातकांनाही नवीन संधी मिळतील. कार्यक्षेत्रात चांगली कामगिरी होईल. भगवान शंकराच्या कृपेने कुटुंबात सुख समृद्धी राहील आणि जीवनात मान सन्मान वाढेल.